हा सेवेच्या अंगाने वाटचाल करणारा संप्रदाय. संप्रदायाचे तत्व म्हणजे सेवा. संप्रदायाचे तत्व काय? सर्वात मोठा तत्व म्हणजे सेवा. सेवा हे तत्व आहे. सेवेच्या पलकड देवाला देखील सेवेचा मार्ग कशाच किंबहुना देवाही पेक्षा एक काकण सेवेला महत्व दिलं. काय? ज्याची सेवा करायची त्याच्यापेक्षा किंमत कशाला दिली? सेवेला. आम्हाला देव नको पण सेवा पाहिजे. काय? आम्हाला मुक्ती मोक्ष नको पण सेवा पाहिजे. म्हणजे मुक्ती मोक्षापेक्षा महत्व सेवेला दिलं. आणि सेवा हा आपला मार्ग आहे. आपल्या मार्गाचं नावच काय टाकले? सेवा मार्ग. यालाच भक्ती म्हणा, भजन म्हणा, पर्यायी शब्द आहे. भज धातूचेच रूप आहे भजन. आन प्रत्यय लागला की भजन, आणि ती प्रत्यय लागला की भक्ती. असे स्त्रियांतीन केलं की भक्ती तयार होते, आणि आन प्रत्यय लागला की भजन तयार होत, आणि आग प्रत्यय लागला की भाग तयार होत. विढाला विढाला म्हणजे याचा अर्थ पर्यायानं आपल्यामध्ये सेवा प्रधान आणि सेवेमध्ये सर्वोत्कृष्ट सेवा, ज्या सेवेत सर्व सेवेचा अंतर्भाव असेल अशी सेवा, सर्वात उत्कृष्ट सेवा जर कोणती असेल तर त्याचं नाव आहे भजन म्हणा की नाम चिंतन.
सेवा ते आवडी उच्चारावे नाम.